विजयादशमीच्या शुभदिनी पिंपरीतील नवमहाराष्ट्र महाविद्यालय मैदानावर भव्य 70 फूट उंच रावण दहन सोहळ्याचे आयोजन भाजप नगरसेवक संदीप वाघेरे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या भव्य सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी हजेरी लावली. या कार्यक्रमाला राज्याचे कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील तसेच विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माजी खासदार अमर साबळे, शीतल शिंदे आणि प्रसाद शेट्टी यांची देखील उपस्थिती लाभली. रावण दहनासोबतच रंगतदार लावणी आणि गीत संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात कलाकारांनी सादर केलेल्या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले मराठी चित्रपट सृष्टीतील लोकप्रिय अभिनेते राहुल पेठे आणि अभिनेत्री मृण्मयी देशपांडे. त्यांनी आपल्या आगामी मनाचे श्लोक या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी मंचावर हजेरी लावली आणि नागरिकांना भेटून संवाद साधला. रावण दहनाचा हा सोहळा पिंपरी चिंचवडकरांसाठी एक भव्य सांस्कृतिक पर्वणी ठरला.
जय जय श्रीराम.
पिंपरीचे माजी नगरसेवक संदीप वाघेरेंच्या आग्रहाने मी इथे आलो आणि गर्दी बघून थक्क झालो. मी माझा सन्मान आणि मी 2 मिनिटं शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रमाला जे थांबवलं आहे त्यातून तुम्ही मला नक्की मनातून लाखो शिव्या देत असाल, कोण आला बाबा आमचा कार्यक्रम थांबवला. पण आणि आपण सगळेजण त्यासाठी उत्सुक आहात, तोपर्यंत आपलं मनोरंजन चाललं आहे. काल सांगलीमध्ये असाच एक रावण जाळून मी आलो. त्या ठिकाणी शरद पवार राष्ट्रवादीच्या नेत्यांची सभा होती. आणि बघितलं की देवेंद्र फडणवीस यांची खूप तोडफोड, त्याला प्रत्युत्तर म्हणून आम्ही एक इशारा सभा केली आणि ही जी मानसिक विकृती आहे की एखाद्या बोललं, मुख्यमंत्री सभागृहामध्ये उभे राहिले की सगळ्यांनी बसायचं असतं, इतका मुख्यमंत्र्यांना आदर असतो, तो मुख्यमंत्र्यांना बोललं. यावर आम्ही काल एक इशारा सभा केली आणि या विकृतीचा रावण काल जाळला. आजही तुम्ही या ठिकाणी रावण जो प्रातिनिधिक जाळताय तो वाईट प्रवृत्तींचा रावण जाळण्याचा हा कार्यक्रम आहे. इतक्या मोठ्या संख्येने लोकांना उपस्थित ठेवणं, लोकांना आवडणारे कार्यक्रम करणं, यासाठी संदीपला अभिनंदन करण्याच्या बरोबरीने 2-3 महिन्यातच महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याला शुभेच्छा देतो. पुढच्या पहिलीच टर्म होती, त्यामुळे जास्त काही मिळालं नाही असं मला वाटतं. आता ते अनुभवी एक्सपिरियन्स झालेले असल्यामुळे महानगरपालिकेत सत्ता तर बीजेपीची यायचीच आहे, काही चांगली जबाबदारी आम्ही त्यांना देऊ असा शब्द देतो आणि लगेचच कार्यक्रम सुरू करा, म्हणजे लोक मला आशीर्वाद देतील की हा 2 मिनिटात भाषण करून गेला. खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी भव्य रावण दहन हा कार्यक्रम ज्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय भव्य दिव्य असा हा कार्यक्रम आयोजित केला, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कार्यक्षम नगरसेवक माझे सहकारी संदीप वाघेरे, कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी खासदार अमरजी साबळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले नगरसेवक शीतल शिंदे, नगरसेवक प्रसाद शेट्टी, निलेश बारणे, माझे सहकारी कुणाल साठे आणि व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले संदीप वाघेरे यांच्यावर प्रेम करणारे पिंपरी परिसरातील त्याचे प्रत्येक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडणारे त्याचे सर्व, विशेषतः करून चंद्रशेखर आयरराव, उमेश, नितीन, हे खरं तर संदीप वाघेरे यांचा कार्यक्रम आणि संदीप वाघेरे यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेला विकास आराखडा पिंपरी मतदारसंघातील त्यांच्या वार्डमध्ये या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व नागरिकांना जे जे संदीपच्या मार्फत काम केले जाते ते ते काम मतदारसंघातील त्याच्या सर्व स्तरातील खालच्या थरापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने त्याचे सर्व हे सहकारी काम करत असतात. सर्वप्रथम मी संदीप आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मित्रपरिवारांना आणि सहकाऱ्यांना विजयादशमीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
संदीपजींनी आता बोलत असताना जवळजवळ 20 ते 25 मिनिटं स्वतःनी केलेलं कार्य मतदारसंघातील या ठिकाणी उपस्थित असलेल्या पिंपरी गावातील सर्व ग्रामस्थ असतील आणि मतदार बंधू असतील त्यांना विस्तृत करण्याचं काम खरं तर संदीपनी आज चांगल्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवसांनी सुरुवात केलेली. गेली अनेक वर्षापासून पिंपरी भागामध्ये आपल्या मतदारसंघाचा, आपल्या वार्डचा नगरसेवक कसा असला पाहिजे आणि त्यांनी त्या मतदारसंघामध्ये लोकांच्या अडीअडचणी आणि लोकांचे असलेले प्रश्न कशा पद्धतीने सोडवले हे आत्ताच त्यांनी 10 ते 15 मिनिटात या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगितलेले. गेली 10 वर्षापासून मी संदीप आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून पिंपरी विधानसभा मतदारसंघातून काम करत असताना संदीपला ज्या ज्या गोष्टीची अडचण येत असती त्यासाठी अमरजी साबळे असतील, मी असेल, आमचे भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवड परिसरामध्ये गेली 5 आमदार आहेत. त्यामुळं संदीप तुला अजितदादा पालकमंत्री आहेत, चंद्रकांतदादा पाटील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ मंत्री आहेत. त्यामुळं आपल्या भागाचा विकास करत असताना कुठल्याही कामाला अडचण येणार नाही. कशा पद्धतीने पिंपरी गावातील जे जे प्रश्न असतील ते कशा पद्धतीने संदीपने या ठिकाणी सोडवले त्याचं विस्तृत विवरण त्यांनी खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या 2 महिन्यापूर्वीच केलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं की ज्या ज्या कार्यक्रम संदीपच्या मार्फत या ठिकाणी होतात त्या सर्व कार्यक्रमासाठी मीही उपस्थित असतो आणि माझी हजेरी असते. आणि प्रत्येक कार्यक्रम संदीपचा अमरजी अतिशय भव्य, सुनियोजित, चांगल्या क्वालिटीची आणि सर्वजण त्याला या पिंपरी मतदारसंघातील, पिंपरी गावातील ग्राम असतील, सर्व मतदार बंधू असतील, मतदार भगिनी असतील, सर्वजण संदीपवरती मनापासून प्रेम करतात आणि त्यांच्या सर्व कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद तरुण वर्ग असतील, माझ्या महिला भगिनी असतील, माझे ज्येष्ठ नागरिक संघ असतील, मंदिरातील वारकरी संप्रदायाची लोक असतील, अतिशय सगळ्या मनामध्ये संदीपनी तेजू तू एक चांगल्या पद्धतीचं घर निर्माण केलेले, त्यामुळं चांगलं काम करणाऱ्याशी जनता कधीही पाठीशी असती आणि सर्व जनता आणि माझ्यासारखा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदारही तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळं मला वाटत नाही की तुला येणारी ही निवडणूक अतिशय सोपं आणि रिलॅक्समध्ये मतदारसंघामध्ये तू केलेली कामं आहेत आणि ज्यांनी काम केलेलं असतं त्यांना भीती नसती. तुला माझं उदाहरण चांगलं माहिती आहे, त्यामुळे तू काम करत राहा, जनता तुझ्या पाठीशी असेल. आमच्यासारखे नेते, आमच्यासारखे कार्यकर्ते तुझे सर्व जिवलग मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, ते नक्कीच तुला पुढच्या कारकिर्दीसाठी मनापासून मदत करतील. आणि माझा या ठिकाणी विश्वास आहे, उद्या होणारी महानगरपालिकेची निवडणुकीमध्ये संदीप वाघेरे पुन्हा एकदा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये चांगल्या मतांनी पदार्पण करेल अशी मी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि आज आपण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
विजयादशमीच्या निमित्ताने रावण दहनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या रावण दहनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने संदीप भाऊ वाघेरे यांना शुभेच्छा देण्यासाठी पिंपरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार, महाराष्ट्र विधानसभेचे उपसभापती माननीय अण्णासाहेब बनसोडे, लोकप्रिय अभिनेत्री मृण्मयी देशपांडे आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. या विजयादशमीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. संदीप भाऊ वाघेरे कार्यसम्राट नगरसेवक आहेत. दहीहंडीचा कार्यक्रम असो, नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम असो, गणेशोत्सवाचा कार्यक्रम असो, कोणतेही हिंदू महोत्सव आहेत ते अत्यंत प्रामाणिकपणे ते महोत्सव साजरे करत असतात आणि या देशाची संस्कृती जतन करण्याचा आणि त्या संस्कृतीचे संस्कार आपल्यावर व्हावेत आणि आपल्या सर्व संस्कृतीच्या संवर्धनातून हा देश परमवैभवाला जावा या नम्र भावनेने ते या परिसरामध्ये काम करताना दिसतात. गेली 5 वर्ष अत्यंत चिकाटीने त्यांनी या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. आगामी निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी केलेल्या कामाचं स्मरण ठेवून आणि आपली संस्कृती जतन करण्यासाठी आपला आशीर्वाद संदीपभाऊ वाघेरे यांच्या पाठीशी राहावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या रावण दहनाच्या निमित्ताने आज आपण विकृतीचा रावण जाळणार आहोत, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या मनामध्ये प्रभुराम जागृत ठेवला पाहिजे. जेव्हा आपण प्रभुराम आपल्या रक्तामध्ये, श्वासामध्ये, मनगटामध्ये जागृत ठेवाल तेव्हा रावण राज्य संपुष्टात येईल आणि खऱ्या अर्थाने रामराज्य या देशामध्ये निर्माण होईल. ते रामराज्य निर्माण करण्यासाठी आपल्या सर्वांच्या सदिच्छा कायम संदीपभाऊ वाघेरेंच्या पाठीशी राहाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बंधू आणि भगिनींनो, आज आपण रावण दहनाच्या निमित्ताने इथं सर्व जमलेले आहोत. आमचे मित्र, मार्गदर्शक, पिंपरी मतदारसंघाचे आमदार माननीय अण्णासाहेब बनसोडे, उपाध्यक्ष आहेत ते आता विधानसभेचे, माजी खासदार अमरजी साबळे, माझे मित्र शीतल शिंदे, प्रसाद शेट्टी, आणि निलेश बारणे आणि उपस्थित माझे सर्व मित्र, परिवार, बंधू आणि भगिनींनो, असत्यावरती सत्याचा विजय, अधर्मावरती धर्माचा विजय. आजच्या दिवशी प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये गेले होते रावणाचा वध करून. तो आपण विजय दिवस म्हणून साजरा करतो. त्याला विजयादशमी दसरा म्हणतात. हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. मित्रांनो, मी तुमच्यासाठी दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम करत असतो आणि ती मला आवड पण आहे. आणि तुम्हाला लोकांना पण एक 2 क्षणाचा वहिना, 2 मिनिटाचा, 2 तासाचा एक विरंगुळा आणि आनंदात आपले जावेत. आणि खऱ्या अर्थाने पिंपरी चिंचवड शहरामध्ये रामराज्य यावं, महाराष्ट्रात यावं. आत्ता मित्रांना सांगतो की आपला महाराष्ट्र खूप वाईट परिस्थितीतून जात आहे. गेली 15 दिवसापूर्वी आसमानी संकट आपल्या महाराष्ट्रावरती कोसळलं. विदर्भ, मराठवाड्यात तुफान पाऊस पडला, तिथं अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. मी ह्या कार्यक्रमाचा विचार न करता गेल्या 4 दिवसापूर्वी बीड आणि सोलापूर, बीडमध्ये देवराईमध्ये गेलो. गेवराईमध्ये तिथं 4-5 गावांमध्ये दत्तक घेतली आणि त्यांना अन्नधान्याचे किट दिले. तिथं खूप वाईट परिस्थिती आहे मित्रांनो. एका शेवट नंतर तिथं आम्ही एका अनाथ आश्रमात गेलो. 29 लोक होती तिथं, म्हणजे काही म्हातारे पण होते आणि एक 2-2.5 वर्षाचा मुलगा होता. असे सगळे लाईनीत बसले होते, म्हणजे त्यांचे खायचे सुद्धा आलो होते. ते बघून आम्हालाच वाईट वाटलं. आम्ही त्यांना 3 महिन्याचं जे जेवण आहे त्यांना ते पूर्ण पुरेल एवढं दिलं आणि आम्ही सर्व मित्रांनी एक 15,000 रुपये सगळ्यांनी काढले आणि त्यांना तिथं मदत केली. मित्रांनो, सांगायचं काम एवढंच आहे की ही आज वेळ त्यांच्यावरती आली, आपल्यावरती येऊ शकते आणि आपण एकमेकाला मदत जर केली तर हा आपला समाज पुढे वाढेल आणि टिकेल.